आज आपण झटपट होणारी Shimla mirchi कशी बनवायची ते पाहूयात. तर ही Shimla mirchi खायला तर खूप मस्त लागते, बनवायला एकदम सोपी आहे. टिफिनसाठी तुम्ही बनवू शकता, याचबरोबर साईड डिश म्हणून सुद्धा बनवू शकता. सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. ह्यात एक मीडियम साईजचा आपल्याला कांदा चिरलेला परतवून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये थोडंसं जिरं आणि मोहरी घालायचं आहे, अगदी पाव पाव चमचा. हे परतलं की लगेच ह्यात कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा एक्स्ट्रा घातला तरी चालेल, कारण ही सुक्की भाजी आहे आणि सुक्या भाजीमध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर कांदा तुम्ही एक्स्ट्रा वापरू शकता, मस्त लागतो. कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा परतला की ह्यात एक 5-6 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे, तो घातला आहे. लसणाऐवजी तुम्ही आलं लसूणची पेस्ट जरी घातली तरी चालेल. त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, हा देखील घातला आहे. आता टोमॅटो घातल्यानंतर चांगलं हे मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून एक 2 मिनटं छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो व्यवस्थित शिजला आहे. आता ह्यात आपण मसाले घालूयात. थोडीशी हळद घालायची, एक छोटा चमचा धने पावडर घालायची आहे आणि घरगुती रोजचा जो भाजीचा मसाला असतो तो वापरायचा आहे. याऐवजी लाल तिखट वापरू शकता किंवा कांदा लसूण मसाला पण तुम्ही वापरू शकता. मसाले घातल्यानंतर 1 मिनिटभर परतवून घ्यायचं. त्यानंतर ह्यात बारीक चिरलेल्या Shimla mirchi घालायच्या आहेत. 5 ते 6 Shimla mirchi बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि यावर आता चवीपुरतं मीठ घालायचे आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे लो गॅसवरती परतायचं म्हणजे मग मसाले अजिबात करपत नाहीत. आता ह्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण झाकण ठेवून जर अशीच भाजी शिजवली तर शिजते बिना पाण्याची, पण करपण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे. तर Shimla mirchi छान सॉफ्ट झाली आहे. आता ह्यात भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. हे तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. कूट घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला थोडीशी क्रंची भाजी हवी असेल तर तुम्ही अशी सर्व करू शकता किंवा आणखी थोडीशी ही आपल्याला सॉफ्ट शिजवून घ्यायची असेल तर झाकण ठेवून एक 2-3 मिनटं आणखीन ह्याला वाफ देऊन घ्यायची आहे. हे शिजवताना फक्त 2-3 चमचे पाणी वापरले, फार जास्त पाणी घालायचं नाही आहे. तर भाजी मस्त चमचमीत तयार झाली. शेवटी यावर कोथिंबीर घालायची आणि गरमागरम ही भाजी वाढायची आहे. तर दुपारच्या जेवणामध्ये खूप छान लागते, झटपट होते किंवा मग तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. झटपट होते आणि खायला पण मस्त लागते. एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.